राजकीय वर्तुळातून आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. Sharad Pawar यांनी काल दिल्लीमध्ये बोलत असताना राजकारणातला मोठा गौप्यस्फोट केलाय. माझ्यामुळेच 1999ला वाजपेयी सरकार पडलं असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. याबद्दलचा एक किस्सा सुद्धा त्यांनी सांगितलाय. मतदानाआधीच सत्ताधाऱ्यांचा खासदार फोडला, एक मत मी मिळवलं, कसं मिळवलं सांगत नाही असं Sharad Pawar यांनी म्हटलंय.
माझ्या मुंबईच्या दिल्लीच्या काळामध्ये फार लोकांना माहिती नाही, पण एक वर्ष मी विरोधी पक्ष नेता होतो आणि त्या माझ्या विरोधी पक्ष नेत्याच्या काळात एक काम घडलं. Atal Bihari वाजपेयीचं सरकार होतं आणि त्यांचं सरकार असताना आम्ही विरोधी पक्ष त्यांच्या विरोधात ठराव मांडला आणि तो ठराव एकमताने मंजूर झाला. आता ते एक मत मी मिळवलं होतं, कसं मिळवलं तर मी सांगत नाही. ठराव मांडला, चर्चा झाली आणि माझी वेळ असते ना की त्याच्यात त्या 10 मिनिटात 7 मिनिटात यावं लागतं. तेवढ्याच मी बाहेर गेलो, पुन्हा स्टेशन परत येऊन बसलो आणि अपोजिशन साईड, सत्ताधारी साईडचे एक व्यक्तीने काहीतरी वेगळा निर्णय घेतला आणि एका मतामुळं ते सरकार पडले.